आता जे मी बोललो ग्रॅज्युटीचे पैसे तीन वर्ष दिले गेलेले नाहीत रिटायर होऊन लोकांना, हे हा ग्रॅज्युटीचा पैसा ते जेव्हा कमिटीत होते, शिवसेनाकडे कमिटी होती त्यावेळेला ग्रॅज्युटीचा पैसा ज्याला हात लावायचा नसतं तो ग्रॅज्युटीचा पैसा त्यांनी त्यांच्या ठेकेदारांना आणि बाकी लोकांना वाटण्यामध्ये लावला आणि आज कामगारांना त्यांच्या हक्काची ग्रॅज्युटी मिळत नाही. मग तर मला असं वाटतं की सुहास सामंतांनी अशा गोष्टी बोलू नयेत.
अ, संजय राऊत तर म्हणतायत की काही झालं तरी ठाकरे ब्रँड हा काही अ, संपुष्टात येणार नाही महाराष्ट्रात.
ब्रँड अनेक असू शकतील, पण जो कामगार हिताचं काम करेल तोच टिकेल कामगार क्षेत्रामध्ये आणि एकूणच मुंबई शहर आणि महाराष्ट्रामध्ये जो जनतेचं काम करेल तोच टिकेल.
ग्रॅच्युइटी सारखेच आणि कुठले कुठले असे मुद्दे आहेत अ, जे अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत आणि स्वतः uddhav thackeray मुख्यमंत्री असताना तुम्ही त्याचा पाठपुरावा करत होतात, त्यावेळेस तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला?
असं आहे की तुम्हाला जर आठवत असेल दोन हजार सतरामध्ये माननीय उद्धवजींनी सांगितलं होतं की ते बी एस टीचं विलिनीकरण, बी एस टीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करतील, पण ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनी केलेला नाही. दुसरं, बी एस टीच्या गाड्या, स्वमालकीच्या गाड्या कमी होत चाललेल्या आहेत. आता नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये फक्त अडीचशे गाड्या शिल्लक राहतील. दोन हजार एकोणीसमध्ये आमचा एम ओ यू आहे बी बेस्ट वर्कर्स युनियन आणि बी एस टीचा की स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या राखल्या गेल्या पाहिजेत. दोन हजार एकोणीस जूनचा एम ओ यू आहे, ते नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री झाले. बी एस टीची कमिटी त्यांच्याकडे होती, महानगरपालिका त्यांच्याकडे होती आणि स्वतः मुख्यमंत्री होते, तरी अडीच वर्षामध्ये एक साधी नवीन बसगाडी त्यांनी विकत घेतली नाही. सातत्याने कॉन्ट्रॅक्ट देत राहिले आणि आज जी आपण बी एस टीची हालत बघत आहोत, जी दशा बघत आहोत, ती फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे झालेली आहे.
अ, याखेरीज अ, भाजपने किंवा फडणवीसांनी तुम्हाला कशा पद्धतीनं सहकार्य केलं आणि तुम तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का त्याच्या त्यांच्यामुळे?
अनेक गोष्टी, जो अकरा जून दोन हजार एकोणीसचा एम ओ यू झाला, ज्याच्यामध्ये दोन हजार सात नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे पण वीस टप्पे म्हणजे जवळपास त्यांचा त्याच एका वेळेला सात साडेसात हजाराने पगार वाढला. ते कर्मचारी जे त्या वेळेला चौदा हजाराला होते, आज पंचेचाळीस हजाराच्या वर पगार घेत आहेत. त्या याच्यासाठी माननीय देवेंद्रजी, माननीय आशिषजींनी त्यावेळेला सुद्धा आम्हाला मदत केली होती. तो एक भाग. दुसरा, आता कोविडचा भत्त्याचा विषय आहे. ज्या वेळेला कोविड महामारी आली, बी एस टीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश को कोविड भत्ता मिळणार नाही असं होतं, कारण ते फक्त सफाई कामगारांना मिळेल आणि मेडिकल स्टाफला मिळेल असं सांगितलं गेलं होतं. आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी, आम्ही आंदोलन पुकारलं बेस्ट वर्कर्स युनियनने कोविडच्या याच्यामध्ये, टीकाही झाली की कोविडमध्ये तुम्ही आंदोलन पुकारलंय, पण देवेंद्रजी हे त्यावेळेला लीडर ऑफ ऑपोजिशन होते दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यावेळेला त्यांची भेट घेतली आणि त्यांनी तातडीने इव्हन त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका मांडली आणि तीन चार दिवसात आम्हाला कोविडचा भत्ता लागू केला गेला बी एस टीच्या कर्मचाऱ्यांना. असे अनेक वेळा आता ग्रॅज्युटीच्या वेळेला सुद्धा सहा ऑगस्टला मोर्चा होता आणि आम्ही माननीय आशिषजींशी भेट घेतली, त्यांनी तातडीने आयुक्त महानगरपालिका यांच्याशी बोलले, आयुक्तांबरोबर आमची भेट झाली आणि त्याच पद्धतीने आयुक्त त्याच वेळेला बोलले होते की आम्ही अकरा तारखेला आम्ही एक शंभर कोटी बी एस टीला देऊ. आम्ही थोडेसे आम्ही म्हणालो तर थोडं जास्त द्यावेत, तर ते म्हणाले ठीक आहे मी करतो आणि सुमारे दीड दीडशे कोटी रुपये मला वाटतं बारा तारखेला अकरा की बारा तारखेला बी एस टीला देण्यात आले. तर सातत्याने जेवढी मदत, पण जी अवस्था शिवसेनेने एवढ्या वर्षाच्या राज्यामध्ये बी एस टीची करून ठेवलेली आहे त्याला सुधारण्याकरिता भरपूर काम आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की देवेंद्रजी आणि आशिषजी या सर्व गोष्टींमध्ये मदत करतात.
कुठेतरी ज्या पद्धतीने ठाकरे बंधू एकत्र आले, छुप्या पद्धतीनं भाजपने सुद्धा इतर जे पॅनल उभे केले गेलेले होते, त्यामध्ये तुमचा पॅनल असेल किंवा अल्पसंख्याकांचा पॅनल असेल, हे एकत्रित अप्रत्यक्ष जी मोड बांधली गेली ती ठाकरेंना दूर ठेवण्यासाठीच केली गेली होती का?
बिलकुल नाही. असं आहे, मी आधीच म्हणालो की बेस्ट वर्कर्स युनियन ही एकोणीसशे शेहेचाळीसची युनियन आहे. याच्या आधी अनेकदा पतपेढ्यांच्या निवडणुकामध्ये आम्ही निवडणूक लढलेली आहे, निवडणूक जिंकलेली आहे. दोन हजार सहा ते दोन हजार अकरा रावसाहेब जिंकले होते, रावसाहेबांचं पॅनल जिंकलं होतं. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळाच्या या कालावधीत सुद्धा बेस्ट वर्कर्स युनियनचं पॅनल जिंकलेलं होतं. त्यामुळे बेस्ट वर्कर्स युनियन, कारण की बी एस टीची क्रेडिट सोसायटी आहे आणि आम्ही नेहमीच हे निवडणुका लढत आलेलो आहोत.
या पुढचं चॅलेंज नेमकं काय असणार? कारण आधीच आपण बघतोय डबघाईला आलेलं बेस्ट प्रशासन आहे, अनेक अर्थांनी अडचणी समोर आहेत. तुमचं टार्गेट नेमकं काय असेल?
आमचं टार्गेट आहे की एकूण बी एस टीमध्ये स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या आल्या पाहिजेत. मुंबई महानगरपालिका मदत करतेच, पण फार मोठी मदत लागणार आहे एकूण डेडिकेटेडली बी एस टीला मदत करण्यासाठी, कारण की मी जसं सांगितलं फंड्स त्यांनी सर्व आधीच शिवसेनेच्या कमिटीने वाईप आउट करून टाकलेले आहेत. त्यामुळे फंड्स येणं आणि ही पूर्ण जगामध्ये नावाजलेली जी सेवा आहे, अत्यावश्यक सेवा आहे, त्याला त्याच्या आधीचा जो मान सन्मान होता आणि लोकांना ज्या पद्धतीने सेवा देते देत होती ही बी एस टी, त्या ह्याला आणून त्याला तिकडे आणावं लागेल आणि ते एक मेजर चॅलेंज असणार आहे. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, रखडलेला वेतन करार आहे किंवा आज रिटायर्ड झालेल्या लोकांना ग्रॅज्युटी मिळत नाही आहे, तो एक प्रश्न आहे. आणि सर्वात मोठा आहे की बी एस टीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करणं, हे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि नक्कीच हे सर्व प्रश्न हे राजकीय आहेत आणि हे राजकीय पातळीवर सोडवले गेले पाहिजेत आणि आम्हाला आशा आहे की येणाऱ्या काळात हे होतील.
पतपेढीमध्ये जो अपहार झाला त्याची ईओडब्ल्यू ची चौकशी सुरू झालेली आहे.
Front look sir, front look.
आता तुमचं पॅनल आल्यानंतर ही चौकशी अशाच पद्धतीने सुरू राहून काही कॉन्क्लुझिव्ह एंडला येणार आहे का?
आम्ही आमच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जे वचननामा आहे त्या वचननाम्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की ह्यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे एवढ्या नऊ वर्षामध्ये त्याची चौकशी करणार हे आमच्या वचनामध्येच आहे. कारण की हा शेवटी पैसा आहे कोणाचा, हा पैसा कामगारांचा आहे आणि कामगारांचा पैसा जर तुम्ही भ्रष्टाचार करून आणि स्वतःच्या मौजमस्तीसाठी जर उधळणार असाल तर त्याची चौकशी फक्त चौकशी नव्हे, जर त्याच्यात आढळलं तर त्यांच्याकडनं वसूल सुद्धा केलं पाहिजे, कारण हा कामगारांचा पैसा आहे.
शशांकजी, थोडक्यात एक सांगा, मी उशीर आलो मात्र एकंदरीत तुम्हाला घवघवीत यश बेस्ट पतपेढी निवडणुकीत मिळालं आहे, थोडक्यात प्रतिक्रिया.
हा विजय जो आहे हा कामगारांचा विजय आहे आणि शिवसेना म्हणजे आजची युबीटी यांनी अनेक वर्ष सत्तेत राहून बी एस टी कमिटीमध्ये महानगरपालिकेमध्ये जो खाजगीकरण आणि कामगार विरोधी जे काही कामं केलेली आहेत त्याच्या विरोधात नोंदवलेलं मत आहे.
बॅलेट पेपरवरती या निवडणुका घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये तुम्हाला एकंदरीतच घवघवीत यश मिळताना पाहायला मिळतंय. प्रसाद लाड यांनी तुम्हाला समर्थन किंवा एकंदरीत तुमच्याशी वार्ता करण्याची पण गोष्ट केली आहे.
कामगारांसाठी आम्ही एकत्रितपणे, माझंही मत आहे, कारण की ही शेवटी पतपेढी कामगारांची आहे, कामगारांसाठी सर्व वेलफेअर मेजर्स आणि सर्व योजना राबवणं गरजेचं आहे, तर एकत्रित आम्ही काम करणार.
ठाकरे ब्रँडच्या एकंदरीतच आव्हान होतं तुम्हाला आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला मिळालेलं घवघवीत यश पाहता एकंदरीतच बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या होत्या, त्यामध्ये तुम्हाला मिळालेलं यश कसं पाहताय? शरद रावांचं किती महत्त्व यामध्ये आहे?
नक्कीच योगदान आहे रावसाहेबांचं. रावसाहेबांनी ही बी एस टी त्याचा कामगार जगवण्याचं आणि वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि तेच परंपरा बेस्ट वर्कर्स युनियन आणि मी पुढे नेणार.
ठाकरे ब्रँडचं किती आव्हान होतं?
मी आधीच म्हणालोय, ब्रँड तेव्हाच असतो, ब्रँड लोक बनवतात. तुम्ही जर लोक आणि कामगारांसाठी काम केलं नाही तर तीच लोक तुमचा ब्रँड संपवण्याचंही काम करतील असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही कोणत्याही पॉलिटिकल पार्टीशी कनेक्ट संघटना नाही असं म्हणतात, पण भाजपच्या नेत्यांचं तुम्ही धन्यवाद म्हणतात, तर एक अप्रत्यक्षरित्या भाजपची मदत आपल्याला निवडणुकीत झाली का? कारण त्यांचं एक पॅनल होतं, अर्थातच त्यांचं पॅनल होतं, त्यांनी निवडणूक लढली, त्यांचे सात जागा आल्या आणि तुमच्या चौदा जागा आल्या.
असं आहे की आम्ही कामगार संघटना म्हणून मी जसं म्हणालो आमचे सर्व प्रश्न राजकीय असतात आणि हे जे कोण राजकीय नेते दोन हजार सतराला ज्या वेळेला सात ऑगस्टला संप झाला होता, मातोश्रीवर उद्धवजींबरोबर वाटाघाटी करून तिथे समझोता करण्यात आला, तर त्यांनी ज्या वेळेला आम्हाला काही आश्वासनं दिली आणि तर आम्ही त्याचं क्रेडिट त्यांना देण्याचं काम केलं. कारण की आमचं म्हणणं आहे जो कामगारांसाठी काम करेल किंवा कामगारांच्या विषयांना घेऊन मदत करेल किंवा त्यांचे प्रश्न सोडवेल, आम्ही त्यांना त्यांचा क्रेडिट देणार, पण त्याच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही काम नाही केलं आणि उगाचच क्रेडिट. आणि म्हणून देवेंद्रजी आणि आशिषजींनी जिथे जिथे, मी फक्त असंच नाही सांगितलं, मी तुम्हाला इन्स्टन्सेस दिले की ज्या ज्या वेळेला त्यांनी कुठे कुठे आम्हाला मदत केलेली
नाही, पण शशांक राव हे भाजपमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही जिंकलात म्हणजे आम्ही जिंकलो अशा प्रकारे भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जी प्रतिक्रिया येत आहेत.
किंवा असं चित्र दिसतंय.
आहे. मी भाजपात आहे आणि नक्कीच मी आधीच सांगितलं की भाजपाची मदत घेऊन पक्ष आहे आणि पक्षाचे धोरणं कामगारांच्या हिताचे आहेत आणि ते धोरणं घेऊन कामगारांच्या हिताचं काम करणार.
खरं तर या दरम्यान आणखीन एक प्रश्न तयार झालाय, तो म्हणजे या बेस्टच्या निवडणुकीला महत्व दिलं गेलं कारण बेस्टचे जे भूखंड आहेत ते कुठेतरी युती सरकारच्या नजरेमध्ये आहेत आणि त्याकरताच ठाकरेंविरोधात ही मोट बांधण्यात आली होती. बेस्टचे भूखंड आणि त्या भूखंडांचं श्रीखंड कोण लाटणार याची चर्चा आता सुरू होते.
मुळात असं आहे की मी जे बोललो आधी की बी एस टीमध्ये खाजगीकरण आणण्याचा डाव आणि किंवा आणलं गेलं हे शिवसेनेने आणलेलं आहे आणि हे दोन हजार अठरा सालापासून त्यांनी, म्हणजे त्यांचे मनसुबे आधीपासून होते, पण दोन हजार अठरा सालामध्ये त्यांनी आणलं पहिल्यांदा खाजगीकरणाचं पूर्ण खाज, तोपर्यंत खाजगीकरण खाजगी कॉन्ट्रॅक्टर्स आलेले नव्हते. आणि जी लोक ज्या लोकांनी खाजगीकरण आणलं, ज्या लोकांनी स्वतःच्या बस वाढवल्या नाहीत, आता मी म्हणालो आमचं एम ओ यू आहे, आमचं एग्रीमेंट आहे की तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या बी एस टीने स्वमालकीच्या राखल्या गेल्या पाहिजेत, पण ते केल्यानंतर अडीच वर्ष शिवसेनेचं सरकार होतं, माननीय उद्धवजी हे मुख्यमंत्री होते, बी एस टी कमिटी त्यांच्याकडे होती, महानगरपालिका त्यांच्याकडे होती. एवढं असताना जर त्यांनी एकही गाडी स्वमालकीची घेतली नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट्स गाड्या आणल्या आणि त्याचे उद्घाटन केले, तर इंटेन्शन क्लिअर होतं की कोणाला काय करायचं आहे.
शशांकजी, प्रसाद लाड.
सर, एक प्रश्न.